मराठी कलाविश्वातील एक उत्तम गुणी अभिनेता म्हणजे sankarshan karhade. अभिनेता, कवी, सूत्रसंचालक, परीक्षक, लेखक अशी त्याची ओळख आहे. सध्या त्याचं नियम व अटी लागू हे नाटक रंगभूमीवर जोरदार सुरू आहे. या नाटकाचे प्रयोग परदेशात सुद्धा होत आहेत. कतारमध्ये तब्बल 800 प्रेक्षकांनी उभं राहत संकर्षणच्या नाटकाला दाद दिली. हा प्रतिसाद पाहून संकर्षण भारावलाय. कॅप्शनमध्ये तो म्हणतो, नमस्कार, अहो परभणीच्या कादराबाद परिसरात राहायचो तेव्हा कधीही वाटलं नव्हतं की कतारमध्ये हाऊसफुल प्रयोग करायची संधी मिळेल. जवळपास 800 लोकांनी भरलेलं ते सभागृह. प्रयोगानंतर टाळ्यांचा कडकडाट आणि पाणीपुरीच्या खमंग प्लेटनंतर सुकीपुरी मागावी तशी नाटकाच्या प्रयोगानंतर प्रेक्षकांनी केलेली कवितेची फरमाईश. माशाअल्लाह, काय मजा आली. मराठी माणसांना, रसिक प्रेक्षकांना जगात तोड नाहीये. कतार मराठी मंडळाने केलेलं उत्तम नियोजन आणि येताना एअर इंडियाच्या विमानात बसलो तर cabin crew incharge Anagha madam होत्या. त्यांनी ओळखलं, विशेष काळजी घेतली आणि गिफ्टही दिलं. असा सगळा दौरा सुफल संपूर्ण झाला. अनेकांनी कमेंट्स करत या नाटकाच्या टीमचं कौतुक केलंय. तुम्हाला संकर्षणचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी नाट्यसृष्टीचे असेच अपडेट मिळवण्यासाठी पहा आणि सबस्क्राईब करा Rajshri Marathi.